श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय चौतीसावा रोज हा अध्याय ऐकल्याने किंवा वाचल्याने ऋणातून मुक्तता होते आणि कर्जातून मुक्तता होते श्रीपाद राजम शरणम प्रपदे शर्भेश्वराचा वृत्तांत आम्ही दोघांनी सतत थोडे दिवस प्रवास केला आणि एका गावात पोहोचलो प्रवासात आम्ही श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण करीत त्यांच्या अलौकिक लिलांचे स्मरण करीत चाललो होतो मार्गात आमचे आदरातिथ्यसुद्धा सुद्धा होत होते कधी बैलगाडी मिळाली कधी घोडागाडी तर तर काही वेळी पायी चालावे लागले असा आमचा प्रवास झाला आमच्या प्रवासातील मार्गामध्ये श्रीपाद प्रभूंच्या भक्तमंडळींकडून आदरातिथ्य स्वीकारणे चालूच होते ही सर्व परोक्ष रूपाने श्रीपाद प्रभूंची लिलाच होती त्या गावात पोहोचताच एका ब्राह्मणाच्या घरातील सर्व सामान बाहेर फेकत असलेले दिसले त्याची बायको आणि मुले घरातच होती त्या ब्राह्मणाने एका सावकाराकडून थोडे पैसे घेतले होते ते पैसे तो परत करू शकला नाही एके दिवशी त्या सावकाराने त्या ब्राह्मणास मार्गातच अडवले आणि त्याच्या भोवती कोळशाने एक रिंगण करून त्याच्या रेघेच्या बाहेर येऊ नये हो असे बजावले किती दिवसात माझे पैसे परत करशील ते तुझ्या यज्ञोपविताची शपथ घेऊन सांग असे तो सावकार रागाने म्हणाला मी आपले पैसे दोन आठवड्यात परत करीन असे ब्राह्मणाने आश्वासन दिले परंतु पंधरा दिवसात तो धनाची व्यवस्था करू शकला नाही त्यामुळे त्याचा शब्द पाळला गेला नाही मुदत संपल्यावर धन न दिल्यामुळे तो सावकार ब्राह्मणाचे घर रस्त्यावर आणत होता ब्राह्मण आणि त्याची मुले पत्नी सगळेच उदास होऊन बघत होते गावातील सगळे लोक तमाशा बघत उभे होते त्यांच्यापैकी कोणीही साहस करून त्या ब्राह्मणाला अजून थोड्या दिवसाची मुदत द्या असे म्हणाला नाही श्रीपादांची भक्ती परीक्षा आणि भक्तांना तारणे श्री धर्मगुप्तांना त्या ब्राह्मणाची अवस्था पाहून कीव आली परंतु काही सहाय्य करावे तर हातात धन नाही मी तर निर्धनच होतो परंतु धैर्य करून म्हणालो बाबा ह्या दुबळ्या ब्राह्मणावर दया करून अजून दोन महिन्याचा अवधी द्यावा या अवधीत श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपाकटाक्षाने त्याचे कष्ट दूर होतील थोडा शांत चित्ताने विचार करा त्याचे कर्ज फेडण्याची जिम्मेदारी माझी आहे असे समजा म्हणण्यास मी म्हणालो पण मनात अत्यंत भीती होती त्यावर तो सावकार म्हणाला बरे तुझ्या शब्दावर विश्वास ठेवून मी याला दोन महिन्याचा आणखी अवधी देतो माझे धन पूर्ण फिटेपर्यंत तुम्ही दोघांनी येथून कोठे जाऊ नये समजा माझे धन ठरलेल्या अवधीत याने परत नाही केले तर त्याचे घर स्वाधीन करून घेईनच आणि मध्यस्थी केल्यामुळे तुम्हा दोघांनासुद्धा न्यायालयात नेईन तेव्हा न्यायाधीश जी शिक्षा देईल त्यास तुम्ही दोघेही तितकेच पात्र ठराल दिलेल्या अवधीमध्ये मला किंवा धर्मगुप्ताला त्या ब्राह्मणाची रक्कम फेडणे असंभवच वाटत होते मागचा पुढचा विचार न करता आपल्याला जमते किंवा नाही याचा विचार न करता अविवेकाने मी शब्द दिला असे अविचाराने करता वागल्यामुळे मला माझाच तिटकारा आला या श्रीपादांना दोष देणे बरोबर नव्हते माझ्याबरोबर बिचाऱ्या धर्मगुप्ताला संकटात टाकले हे आणखी एक पापच घडले जिभेला नियंत्रण नसल्याने किती अनर्थ झाला याचे हे ज्वलंत उदाहरण होते परंतु प्रभूंची लीला अपार आहे तिला अंतच नाही अशा परिस्थितीत प्रभूंवरील भक्ती दृढ होते किंवा मानव भक्तरहित होतो धर्मगुप्त मात्र निश्चिंत होते ते म्हणाले शंकर भट्टा घडलेल्या घटनेचा विचार करू नये झालेल्या होत असलेल्या आणि पुढे होणाऱ्या घटना म्हणजे भूत वर्तमान आणि भविष्य हे सारेच प्रभूंची लिला आहे आपले ब्रह्मलिखी जे आहे तेच होणार ते तर चुकणारच नाही ब्राह्मण पूर्ण निर्धन आणि दरिद्र झाला होता तो आणि त्याच्या कुटुंबातील सगळेजण उपाशी राहू लागले होते आम्ही त्याच्याकडे पाहुणेच होतो म्हणून आम्हीसुद्धा उपाशीच राहावे अशी दयनीय परिस्थिती होती श्रीपादांच्या अनुग्रहाने राहण्यास जागा मिळाली त्यांचे आम्ही आभार मानत होतो भूक तहान थकवा आला असताना तसेच देणेकरी आले असताना श्रीपा श्रीवल्लभांचे नामच एकमेव तरणोपाय आहे असा दृढ विश्वास वाटत होता आम्ही स्नान संध्या करून श्रीपादांचे नामस्मरण करण्याचे योजिले त्या ब्राह्मणाच्या घरी देवाजवळ दिवा लावण्यास तेल वातसुद्धा नव्हती आम्ही श्रीपाद राजम शरणम प्रपद्दे असा जप मोठ्या सुरात म्हणत होतो घरातील सारी मंडळीसुद्धा आमच्याबरोबर हा मंत्र उच्चारत होते शेजार पाजारचे अबालवृद्ध लोक जमा झाले आणि भक्तिभावाने नामस्मरण करू लागले ब्राह्मणाच्या घरी एक शेतकरी आला आहे ब्राह्मणाचे कर्ज फेडण्याची जबाबदारी त्याने घेतली आहे तेवढ्या काळात सर्वत्र बातमी पसरली की मी कुठल्या तरी महापुरुषांचा शिष्य आहे आणि माझ्या दैवी शक्तीनेच ब्राह्मणाचे देणे देण्यासाठी सिद्ध झालो आहे असा त्यांचा समज झाला मी फार मोठा ज्योतिषी आहे असा साऱ्या गावात त्यांनी प्रचार केला त्या गावात शेतकऱ्यांना पैसा लावण्याचा नाद होता त्या ब्राह्मणाचे ऋण हा फेडेल की नाही या प्रश्नावर शेतकरी पैज लावित होते मी जर ब्राह्मणाचे कर्ज न फेडले तर आम्हाला न्यायालयात जावे लागणार होते माझ्याबरोबर धर्मगुप्तपण संकटात सापडले माझ्या कोरड्या वागदानावर लोक पैज लावत होते हा एक प्रकारचा जुगारच असल्यासारखा होता त्याचे कारण म्हणजे माझा शब्दच होता काय करावे ते काही कळत नव्हते अशा परिस्थितीत आम्ही श्रीपादांच्या नामस्मरणाचाच आधार घेतला माझी ती पण योग्यता नाही असे वाटले मी एक मोठा ज्योतिषी आहे दैवी शक्ती संपन्न आहे असा प्रचार होतच होता परंतु मी मात्र दिव्य क्षण क्षण लीलाविहारी अशा श्रीपादांचे चरण कमलच मला या संकटातून तारतील या विश्वासाने बसलो होतो सत्य विधातू निजभृत्य भाषित या नारद मुनींनी श्री महाविष्णूला सांगितलेल्या वाक्याचे स्मरण झाले नारायणाचे भक्त ज्या शब्दांचा प्रयोग करतात त्या शब्दांना खरे करण्याची जबाबदारी नारायणांचीच असते त्या ग्रामात शर्भेश्वर शास्त्री या नावाचा एक पंडित आणि फार मोठा मंत्र शास्त्रवित्ता राहत होता त्याच्यावर एका प्रीतात्म्याचा अनुग्रह होता त्याच्या आधाराने तो भूत भविष्य वर्तमान अगदी अचूकपणे सांगत असे पैज लावलेले शेतकरी शर्भेश्वराकडे आपल्या पैजेचे काय होईल याचा उलगडा करण्यास गेले ब्राह्मण धन परत करू शकणार नाही असे त्या प्रितात्म्याने सांगितले यानंतर पैजांनी आणखी जोर पकडला आणि शंभर शंभर वराहांची पैज लागली शर्भेश्वर शास्त्री मोठा की शंकर भट्ट मोठा याचा निर्णय करण्यासाठी पैज लावणारे फार उत्साहित होते शेवटी आम्हाला जुन्या वाड्यात नेऊन न्यायालयात नेण्यास सिद्ध केले गेले त्या ब्राह्मणाला आशेला लावून निराश केले धर्मगुप्तांनासुद्धा माझ्याबरोबर संकटात ढकलले श्रीपाद प्रभूंच्या दिव्य लीलेचा गुडार्थ काय असेल मला काहीच समजेनासे झाले माझे थोडेफार शिक्षण झाले होते परंतु कोणत्याही प्रकारची आध्यात्मिक शक्ती नव्हती ज्योतिषविद्या तर येतच नव्हती जप तप योगाभ्यास कठीण असे नियमनिष्ठा यांचे ज्ञान तर अजिबातच नव्हते श्रीपादांच्या चरित्र लेखनाचा एका कुतूहलाने मी संकल्प केला परंतु त्याला पाहिजे असलेली योग्यता माझ्याजवळ नव्हती माझे यातून रक्षण करून माझा उद्धार करावा अंतिम सर्व काही आपल्या इच्छेवर अवलंबून आहे अशी आर्त प्रार्थना मी श्रीपाद प्रभूंच्या चरणांजवळ केली माझ्यात कधीही नसलेले धैर्य त्यावेळी अचानक आले जे होणार असेल ते होणारच परंतु श्रीपाद श्रीवल्लभ माझे यातून रक्षण करून मला तारतील असा दृढ विश्वास माझ्या मनात उत्पन्न झाला सर्बेश्वर शास्त्रींना एक बहीण होती ती त्याच गावात राहत होती तिला एके दिवशी पहाटेच्या वेळी एक स्वप्न पडले त्या स्वप्नात तिला भयंकर ताप आल्याचे तिचा पती मरण पावला आणि तिला वैविध्य प्राप्त झाले असे दिसले तिने आपल्या भावाला म्हणजेच शर्बेश्वर शास्त्रींना स्वप्नाचे फळ विचारले शर्बेश्वराने आपल्या उपस्थित प्रेतात्म्याला त्या स्वप्नाबद्दल विचारले त्या प्रेतात्म्याने सांगितले हिचा पती देशांतरी गेलेला असताना मध्येच मार्गावर चोरांनी त्याला घेरले आणि सगळे द्रव्य लुबाडून त्याला मारून टाकले ते ऐकून ती मोठ्याने पतीच्या निधनाचा विलाप करू लागली आपल्या दैवाला दोष देऊ लागली तेवढ्यात काही लोक तिच्या घरी आले तिला धीर देऊन सांगू लागले आपल्याच गावात शंकरभट या नावाचे महापंडित आलेले आहे त्यांना घटनाघटिताचे ज्ञान आहे श्रीपा श्रीवल्लभ प्रभू त्यांचे आराध्य दैवत आहेत त्यांच्याकडून सत्य काय आहे ते जाणून घे असा सल्ला त्यांनी तिला दिला तिने स्वतःच्या भावापेक्षा कोणी मोठा पंडित असल्याचे ऐकले नव्हते शंकर भट्टाकडून आशीर्वाद घ्यावा अशी इच्छा तिच्या मनात उत्पन्न झाली तिने आमच्या घरी येऊन भाऊ माझ्या मांगल्याचे रक्षण करा अशी मोठ्या दिनवाणीने प्रार्थना केली ती ऐकून माझ्या हृदयाचे पाणी पाणी झाले श्रीपादांकडून पंचदेव पहाडामधील विवाह समारंभात शेतकऱ्याने प्राप्त केलेल्या मंत्राक्षदा माझ्याजवळ थोड्या आहेत असे मला आठवले माझ्यात एका स्फूर्तीचा आविर्भाव झाला ह्या मंत्राक्षता साक्षात श्रीपाद श्रीवल्लभांकडून मिळालेल्या असल्याने हिच्या मांगल्याची रक्षा शंभर टक्के होईल असा दृढ विश्वास मला प्राप्त झाला मी त्या बाईला बोलावून म्हटले बाई ह्या मंत्राक्षतात तू घे आणि तुमच्या पूजेच्या ठिकाणी नेऊन सुरक्षित ठेव तुझा पती थोड्याच दिवसात तुला भेटेल हेच सत्य आहे हेच त्रिवार सत्य आहे हे वर्तमान काही शेतकऱ्यांनी शर्भेश्वर शास्त्रींना सांगितले ते ऐकून त्याला आपल्या बहिणीचा फार राग आला माझा पती सुखरूप घरी परत आल्यास मी त्या गरीब ब्राह्मणांचे देणे तर देईनच शिवाय शंकर भट्टाला गुरु करून श्रीपा श्रीवल्लभांचे नामस्मरण आराधना करेल असा तिने संकल्प केला तीन दिवस गेले या तीन दिवसात शेतकऱ्यांनी आम्हाला शिधा वगैरे आणून दिला ह्या शेतकऱ्यांनीच माझ्यावर पैज लावली होती मी विजयी झालो तर त्यांचा पण विजय होऊन पैजेचे पैसेसुद्धा त्यांना मिळणार होते तीन दिवसानंतर चौथ्या दिवशी शर्भेश्वर शास्त्रींच्या बहिणीचा नवरा देशाटन करून सुखरूप घरी आला त्या ब्राह्मण स्त्रीच्या आनंदाला सीमाच नव्हती त्या मंत्राक्षतांच्या बळानेच आज माझे सौभाग्य टिकले अशी तिची खात्री झाली तिच्या पतीला चोरांनी मार्गात मारण्याचा प्रयत्न केलाच होता परंतु एका यवन मल्लाने मध्ये पडून त्या चोरांना मारून त्या ब्राह्मणाचे रक्षण केले होते आहा श्रीपादांचा महिमा अगाध आहे अमोघ आहे शर्भेश्वर शास्त्रीचा अहंकार नष्ट झाला माझे ज्योतिष खरे ठरल्यामुळे आम्ही राहत असलेल्या घरच्या मालकांचे ऋण शर्भेश्वर शास्त्रीने सारले आणि आम्ही दोघांनी त्यांच्या घरचे आदरातिथ्य स्वीकारावे अशी विनंती केली त्याला आम्ही होकार दिला शर्भेश्वर शास्त्री म्हणाले बाबा धूमावती देवी ही दश महाविद्येतील एक आहे तिचा मी उपासक आहे ती फार उग्र देवता आहे परंतु ती प्रसन्न झाली तर रोग शोक या सर्व गोष्टींचा नाश करते हिचा कोप झाला तर सर्व सुखांचा सर्व कामनांचा ती नाश करते ह्या देवीला शरण केल्यास सर्व विपत्तींचा नाश होऊन सर्व संपदांचा लाभ होतो तिला राग आला तर उपास भांडणे दारिद्र्य वगैरे येतात माझ्यावर त्या मातेचा अनुग्रह आहे करणी केल्याने त्रस्तजनांचा उद्धार करण्यास ह्या मातेची उपासना अनिवार्य असते कल्याणास्तव मी थोडे दिवस विनामूल्य सेवा केली परंतु थोड्या दिवसाने माझ्यात धनाशा निर्माण होऊन मी अधिक धन घेऊ लागलो हे मातेला आवडले नाही याच काळात माझा एका बलशाली प्रेतात्म्याशी संबंध स्थापित झाला त्याच्या सहाय्याने भूत भविष्य वर्तमान काळाचे कथन करण्याची शक्ती मला लाभली प्रेतात्म्याची उपासना करूच नाही उपासना केलीच तर त्याच्या शक्तीमुळे मिळालेले धन प्रजासेवेसाठी गरिबांना निर्धनांना दान द्यावे तसे केल्यास प्रेतात्मा नेहमी आपल्या स्वाधीन राहतो असे न केल्यास तो प्रेतात्मा चुकीचे भविष्य सांगतो आणि त्याच्या साधकांचा अपमान होण्याची परिस्थिती निर्माण करून त्याला निर्धन करतो एवढेच नव्हे तर जीवाससुद्धा धोका असतो स्वार्थाने वागल्यास आपल्यातील पुण्यराशींचा क्षय होतो मग तो प्रेतात्मा आपल्यासाठी कष्टांचे डोंगर रचतो त्यातून बाहेर पडणे सोपे नसते मी अविवेकाने धनार्जन केले आणि नेहमी स्वार्थच पाहत होतो त्यामुळे त्या, त्या प्रेतात्म्याने चुकीचे भविष्य कथून मला संकटात टाकले आणि माझा अपमान पण झाला आजपासून तुम्हीच माझे गुरु आहात कृपा करून मला आपला शिष्य म्हणून स्वीकारावे ही नम्र विनंती त्यावर मी म्हणालो बाबा या प्रपंचाने या सृष्टीचे गुरुत्व श्रीपाद श्रीवल्लभांनाच आहे त्यांच्याशिवाय दुसरे गुरु कोणीही नाही मी अहंकाराने जर गुरुत्व पत्करले तर तुझ्या अपमानापेक्षा आणखी दुसरे काही मला भोगावे लागेल आम्ही कुरुगड्डीहून येतेवेळी दश महाविद्यांचे संक्षित वर्णन श्रीपादांनी केले बाकी उरलेले ते योग्य वेळी सांगणार आहेत दशमहाविद्येतील कालीबद्दल धुमावतीबद्दल त्यांनी आम्हाला सांगितलेच आहे बाबा मला तू गुरु करू नकोस श्रीपादांना भक्तांना संकटात टाकणे आणि त्यातून सोडवणे म्हणजे एका चमत्कारासारखेच वाटते सदा सर्वदा श्रीपादांचे नामस्मरण करणे हेच इह परलोक साधन आहे अशा रीतीने श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय चौतीसावा समाप्त श्रीपा श्रीवल्लभांचा जय असो श्री स्वामी समर्थ